नमस्कार, colourful life with S D art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सहा ते चार ठिपक्यांची खूपच सुंदर अशी शुभ रांगोळी काढणार आहोत. त्यासाठी आडव्या लाईनमध्ये सहा आणि उभ्या लाईनमध्ये चार असे ठिपके आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि सर्वात शेवटी वरच्या साईडला आणि खालच्या साईडला दोन्ही साईडला बाजूचे दोन डॉट सोडून मध्ये चार ठिपके आपल्याला असे काढायचे आहेत. आता आपल्याला उभ्या लाईन मारून घ्यायचे आहेत चार याप्रमाणे, आणि तसेच आडव्या लाईन चार मारून घ्यायच्या आहेत. यानंतर मी दाखवते तसे लाईन जोडून घ्यायची आहे. मध्यभागच्या दोन लाईन अशा दोन्ही साईडच्या याप्रमाणे आणि या बाजूची पण याप्रमाणे जोडून घ्यायचं. आणि आता चारी बाजूच्या मी दाखवते तसं जोडून घ्यायचे आहेत याप्रमाणे. ही रांगोळी आपली तयार झालेली आहे. आता मी यामध्ये येलो आणि रेड कलर टाकून येलो टाकून प्रेस करून मध्ये रेड कलर टाकून घेते. ही अशी सुंदर अशी रांगोळी आपली तयार झाली आहे. आपण आता चारी साईडने याप्रमाणे बॉर्डर काढून घेणार आहोत. कोणत्याही मंगलप्रसंगी, पूजेच्या प्रसंगी तुम्ही ही रांगोळी काढू शकता. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनच्या वेळेस, शुक्रवारच्या पूजेच्या वेळेस, गुरुवारच्या पूजेच्या वेळेस हे तुम्ही रांगोळी काढू शकता. खूप शुभ रांगोळी आहे आणि खूप सुंदर अशी रांगोळी आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर रांगोळी आहे. तुम्हाला रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि जे कोणी नवीन आहेत माझ्या चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येईल. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी खुश रहा, आनंदी रहा. Thank you.